कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा समितीच्या वतीनं हा जो लॉंग मार्चचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो महत्त्वाच्या ह्या पाच सहा गोष्टींसाठी केलेला आहे की एक जानेवारीला जे आपले उपासक या ठिकाणी येतात त्यांची या ठिकाणी कुठल्याच पद्धतीची व्यवस्था अशी आम्हाला म्हणजे आम्ही समितीवरती आहोत पण आम्हाला कुठलीच व्यवस्था करता येत नाही. त्यांचं टॉयलेट असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा त्यांच्या पार्किंगची व्यवस्था असेल, कमीत कमी चार किलोमीटर पाच किलोमीटर लांबपर्यंत त्यांना पार्किंग लावावं लागते आणि शासन व्यवस्था करतं फक्त बारा वाजेपर्यंत साडेबारापर्यंत बसची व्यवस्था करतं. त्यानंतर अक्षरशः लहान लहान बालकं असतात, वयोवृद्ध माणसं असतात, त्यांना जिथून स्तंभापासून त्यांच्या गाडीपर्यंत जायला अक्षरशः चालत जावं लागतं. खूप भयानक परिस्थितीला सामोरे जावं लागतं. आणि दुसरी गोष्ट अशी की दोन हजार अकरा साली या स्तंभावरती वीज कोसळलेली होती आणि ती वीज कोसळून आज जवळजवळ दोन हजार चोवीस म्हणजे अकरा वर्ष जवळजवळ होत आले, त्या स्तंभाला तडा जायला लागलेला आहे, बारीक बारीक तुकडे त्याचे खाली पडत आहेत. तरी पण शासनाचं या ठिकाणी सर्वप्रथम असं पाहण्यात येतं की पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे शासनाने. आणि म्हणून आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली व त्यांच्या नियोजनामध्ये हा आम्ही मुंबईपर्यंतचा मोर्चा काढलेला आहे. आत्ताच तहसीलदार साहेब वगैरे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही हा मोर्चा थांबवावा, तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, प्रस्तावित ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही थोड्याच वेळामध्ये म्हणजे लवकरात लवकर त्या पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू. पण भाऊंनी त्या गोष्टीला स्पष्टपणे विकार वि विरोध केलेला आहे, कारण आजपर्यंत आम्हाला जे काही मिळवलं, जे काही घेतलं, जे काही मिळालं ते फक्त संघर्ष करूनच मिळालेलं आहे. आम्हाला सहजासहजी आज स्थगायत आजपर्यंत कुठलीच गोष्ट सहजासहजी मिळाली नाही. म्हणून हा आमचा त्यागाचा संघर्ष जो आहे तो शेवटपर्यंत आम्हाला गेल्याशिवाय पर्याय नाही आणि तरच आमचा विजय होणार आहे. आमचे सर्व पंचक्रोशीतील म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले या ठिकाणी सर्व बांधव आमच्या हाकेला ओ दिलेले, म्हणजे आम्ही जी हाक दिलेली तिला ओ दिलेली आणि सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत. इथून थोड्याच वेळामध्ये म्हणजे पंधरा ते वीस मिनिटामध्ये आता हा मोर्चा, आता लॉंग मार्च हा पायी निघणार आहे.
अकरा वर्ष झाले अ, स्तंभावर वीज पडून अ, शासनाने त्याची दखल घेतली नाही किंवा त्यासाठी स्तंभासाठी काही केलं नाही. मग सरकारला किंवा शासनाला असं वाटतं का की हे स्तंभ उद्ध्वस्त व्हावं किंवा हे स्तंभ राहावंच नाही, असं तुम्हाला वाटतं का?
सरकारला तर नक्कीच वाटतं, कारण आता असं सांगायचं की हे आर एस एस प्रणालीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळं दोन हजार ज्यावेळेस दोनशे वर्ष पूर्ण झाले या स्तंभाला त्याच वेळेस अक्षरशः मोठा इथं प्रलय आला होता. आमच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या सगळ्या फोडण्यात आल्या होत्या आणि जवळजवळ चौतीस हजार युवकांवरती आमच्या ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार म्हणा किंवा दंग दंगल भडकवण्या म्हणा या अनुषंगाने इथं गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांच्यावरती. त्यांचे गुन्हे मागं घेतले जात नाही, त्यांना कुठेतरी दाबलं जातं. एखादा जर काही आवाज उठवला तर त्याला त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला जातो. या शासनाचं काम आहे. जोपर्यंत आम्ही हे समाजापुढं दाखवत नाही हा जो तुमचा जो आहे तो म्हणजे चौथा पिलर जो आहे त्यांनी आम्हाला बळकटी मजबूत आलेली आहे आणि तुमच्या स सगळ्यांच्या सहकार्याने हे पूर्ण भारतामध्ये, फक्त महाराष्ट्रात पर्यंत मर्यादित हा मोर्चा राहिलेला नाही, तर पूर्ण भारत भारतामधून आम्हाला प प्रतिक्रिया येत आहेत की तुम्ही हे जे कार्य करताय ते फार महत्त्वाचं आणि मौलिक कार्य आहे आणि याला यश येवो. आता नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही आता या ठिकाणी निघत आहोत. लाँग मार्च आमचा चालू होणार एक पंधरा मिनिटामध्ये. शेवट आम्ही मुंबईपर्यंत या ठिकाणी पोचल्यानंतर तिथं ज्या काही मागण्या आहेत, जोपर्यंत माग संपूर्ण मागण्या, सर्वच्या सर्व मागण्या आमच्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. सर्जेराव भाऊ आप आगे बढ़ो.